नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी एक महत्त्वाची जॉब अपडेट मी आज तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेमार्फत गट क आणि गट ड संवर्गाची विविध पदं कायमस्वरूपी पद्धतीने भरली जात आहे. यासाठी उमेदवारांना एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. यामध्ये एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार उमेदवारांना या पदांसाठी पगार देखील दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त उमेदवारांना महाराष्ट्र शासनामार्फत भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील दिले जाणार आहे. मात्र यासाठी उमेदवारांची कमीत कमी दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये चालक, यंत्रचालक, फायरमन यांसारखी महत्त्वाची अशी ही पदं असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे आणि यासाठी परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वाची जॉब अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेमार्फत गट क आणि गट ड संवर्गाची कायमस्वरूपी भरती या ठिकाणी केली जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते एक डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अर्ज मागवले जात आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. एकूण एकशे शहाऐंशी पदांची ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जाणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन व अग्निशमन संवर्गातील हे पदं सरळ सेवे पद्धतीने भरली जात आहे. आता कोणकोणती पदं असणार आहे तुम्ही बघू शकता. पहिलं पद आहे चालक यंत्रचालक, म्हणजेच आपण त्याला वाहन चालक अग्निशमक म्हणू शकतो. छत्तीस जागा या पदाच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहे. पुढचं पद आहे फायरमन अग्निशामक, या पदासाठी एकशे पन्नास जागा असणार आहे. अशा टोटल एकशे शहाऐंशी पदांची ही भरती प्रक्रिया असणार आहे. विशेष म्हणजे कायमस्वरूपी जॉब असणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना या पदासाठी पगार देखील दिला जाणार आहे. बघू शकता एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट दोनशे या स्केलनुसार हा पगार असणार आहे. महाराष्ट्र शासनामार्फत उमेदवारांना पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील दिले जाणार आहे. एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ॲप्लिकेशन म्हणजेच अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यासाठी नाशिक नगरपालिकेच्या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, या अर्जासाठी खुल्या प्रवर्गातील लोकांना हजार रुपये तर मागास प्रवर्ग आणि अनाथ प्रवर्गातील उमेदवारांसाठी नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. संकेतस्थळाची लिंक देखील तुम्हाला बघता येणार आहे. W W W dot N M C dot government dot in या संकेतस्थळावरती तुम्हाला याबाबतचे सविस्तर अपडेट तसेच या संकेतस्थळावरून तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन देखील करता येणार आहे.
आता मित्रांनो, प्रत्येक पदासाठी ज्या जागा भरल्या जाणार आहे त्या कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने विभागल्या गेलेल्या आहे हे देखील तुम्हाला टेबलमध्ये बघता येणार आहे. पहिलं जे पद आहे चालक यंत्रचालक म्हणजेच वाहन चालक, गट क संवर्गाचं हे पद आहे. छत्तीस जागा असणार आहे आणि या छत्तीस जागा वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहे तुम्ही बघू शकता. आता या पदासाठी जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुमची दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा कोर्स देखील पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. नसेल तर नियुक्ती झाल्यानंतर उमेदवारांना तीन महिन्याच्या कालावधीमध्ये हा पाठ्यक्रम म्हणजेच हा अभ्यासक्रम पूर्ण करणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांकडे वाहन चालक या पदावरती काम करण्याचा किमान तीन वर्षाचा अनुभव, वैध जड वाहन चालवण्यासाठीचा परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं देखील आवश्यक असणार आहे. आता यासाठी किमान शारीरिक पात्रता उमेदवारांची काय असायला हवी तुम्ही बघू शकता. उंची, छाती, वजन किती असायला हवं हे देखील या ठिकाणी महत्त्वाचं असणार आहे आणि या सर्व गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. पुढचं पद आहे फायरमन अग्निशामक. या गट ड संवर्गाच्या पदासाठी उमेदवारांना एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या स्केलनुसार पगार दिला जाणार आहे. सर्वाधिक जागा म्हणजे एकशे पन्नास जागा या ठिकाणी भरल्या जात आहे. या जागेंचं कॅटेगरीनुसार विभाजन देखील तुम्हाला याच टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. यासाठी देखील दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्याबरोबरच राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अभ्यासक्रम तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या दोन्ही पदांसाठी मराठी भाषेचं ज्ञान देखील उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त शारीरिक पात्रता देखील उमेदवारांची या ठिकाणी चेक केली जाणार आहे. जशी की उंची असेल, छाती असेल, तुमचं वजन, या सर्व गोष्टी फुलफिल तुम्ही करत असाल तरच या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, यानंतर काही महत्त्वाच्या सूचना उमेदवारांसाठी दिलेल्या आहे, त्या तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या. वयोमर्यादेच्या बाबतीत तुम्ही बघू शकता अठरा ते अठ्ठावीसच्या दरम्यान उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मागासवर्गीय म्हणजेच राखीव प्रवर्गातील उमेदवारांना तेहतीस वर्षापर्यंत मात्र ॲप्लिकेशन करता येणार आहे. व्यतिरिक्त प्रावीण्यप्राप्त खेळाडू, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त किंवा पदवीधर अंशकालीन उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता यासाठी तुम्हाला W W W dot N M C dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. प्रथम उमेदवारांची या पदासाठी ऑनलाईन एक्झाम म्हणजेच लेखी परीक्षा घेतली जाणार आहे आणि लेखी परीक्षेमध्ये क्वालिफाय झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणीसाठी बोलावलं जाणार आहे. कोणत्याही प्रकारची मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू या पदासाठी घेतला जाणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे, कारण सरळ सेवा पदभरती आहे. डायरेक्टली तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जाणार आहे. आता अर्ज सादर करण्याबाबतच्या काही आवश्यक सूचना उमेदवारांसाठी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. सर्वप्रथम दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ॲप्लिकेशन म्हणजे अर्ज करणं आवश्यक असणार आहे. अर्ज केल्यानंतर अर्जाची प्रिंटआउट घेऊन तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे.
यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमची प्रोफाईल तयार करावी लागणार आहे. या अगोदर जर काही उमेदवारांनी प्रोफाईल तयार केली असेल तर त्या लोकांना प्रोफाईल अद्ययावत करायची आहे, म्हणजे माहिती जी आहे ती तुम्हाला अपडेट करावी लागणार आहे. त्यानंतर लॉग इन करून संपूर्ण वैयक्तिक माहिती किंवा शैक्षणिक माहिती म्हणतो ते संपूर्ण डिटेल तुम्हाला फिलअप करायची आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. यावेळी फोटोग्राफ, सिग्नेचर कशा पद्धतीने असले पाहिजे, त्याची साईज किती असली पाहिजे या संदर्भाच्या गाईडलाईन देखील उमेदवारांसाठी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना हजार रुपये तर मागास प्रवर्गातील उमेदवारांना नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क उमेदवार ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहात. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option उमेदवार वापरू शकता. मित्रांनो, या पदांसाठी उमेदवारांची जी लेखी परीक्षा घेतली जाणार आहे तिचा दर्जा जो आहे तो दहावीच्या लेव्हलचा असणार आहे, म्हणजे दहावीच्या लेव्हलचे प्रश्न उमेदवारांना या ठिकाणी विचारले जाणार आहे. यामध्ये मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि संबंधित विषयांचा समावेश असणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मित्रांनो साठ प्रश्न असणार आहे, एकशे वीस गुणांसाठी हे प्रश्न विचारले जाणार आहे. नव्वद मिनिटाचा अवधी उमेदवारांना या पदासाठी, या एक्झामसाठी दिला जाणार आहे. सर्व प्रश्न वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असणार आहे. या एक्झामबरोबरच उमेदवारांची ऐंशी गुणांची मैदानी चाचणी देखील घेतली जाणार आहे. यामध्ये उमेदवारांची शारीरिक पात्रता आणि कार्यक्षमता तपासली जाणार आहे आणि यामध्ये क्वालिफाय झाल्यानंतर इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणीसाठी बोलावलं जाणार आहे. आता कागदपत्र पडताळणीला जाताना कोणकोणती कागदपत्र घेऊन जाणं आवश्यक असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. कोणकोणती कागदपत्र असायला हवी म्हणजे प्रमाणपत्र असायला हवी, तुमच्या माहितीसाठी हे पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेले आहे. बाकी उमेदवारांसाठी काही सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहे, जसे की ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अर्ज करतेवेळी तुम्हाला अचूक द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती, मोबाईल नंबरवरती फ्युचरमध्ये नाशिक महानगरपालिकेतून येणारे सर्व कम्युनिकेशन अपडेट तुम्हाला प्राप्त झाले पाहिजेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. कायमस्वरूपी पदांची ही भरती असणार आहे. सरकारी जॉब जर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. So thank you for watching.